सावंतवाडी टर्मिनसवर काही लांब पल्ल्यांच्या गाड्यांना थांबा मिळावा यासाठी आमचे विशेष प्रयत्न सुरू आहेत. खासदार नारायण राणे यांनी या संदर्भात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा केली आहे. त्यामुळे लवकरच आणखीनही काही गाड्यांना सावंतवाडी स्थानकात थांबा मिळेल अशी माहिती आमदार केसरकर यांनी दिली आहे.
दुर्लक्ष असं म्हणता येणार नाही, मागणी तर आम्ही सुद्धा लावून धरलेली आहे. निश्चितपणे ती पूर्ण होईल. अनेक नियम असतात. आपल्याला माहिती आहे की पूर्वी आपण जेव्हा गाडी गाडीचा उल्लेख केला जनशताब्दी, ती सुद्धा सावंतवाडीला थांबत नाही. आता सावंतवाडीला थांबायला सुरुवात झाली आहे. काही ट्रेन या मुळात सिंधुदुर्गात सुद्धा थांबत नाही. तर या संदर्भात आम्ही खासदार साहेबांनी सगळ्यांनीच रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलेलं आहे. लवकरच या संदर्भात न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
भाई, गणेश चतुर्थीच्या तोंडावर मनोज जरांगे हे मुंबईत येत आहेत, कुठेतरी वाहतूक कोंडी होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.